फोटोसाठी आग्रही कार्यकर्त्यांना अजितदादांनी मिश्किल टोला लगावलेला आहे. फोटो काढून न दिल्यास नाराज होऊ नका, कधी कधी फोटोमुळे आम्हाला मोठी किंमत मोजावी लागते असं अजित पवारांनी म्हटलंय. वाल्मिक कराडसोबतच्या फोटोमुळे नेते अडचणीत आल्याची आठवणही त्यांनी करून दिली. गर्दीत एखादा नवा गडी येतो आणि वाटच लागते असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे.
आणि अलीकडची फोटो, दहा दहा फोटो. आता येताना दहा ठिकाणी मला थांबवलं, फोटो नाही काढून द्यावा तर काय राव, अजून महिना नाही झाला हिचं बटन दाबलं आणि लगेचच बदलला गडी बदलला. थांबावं तर एखादा नवा चेहरा असा का गुंडा असला त्याचा फोटो काढला, वाटच लागली, वाटच लागली. तुम्ही बघा आता सध्याच्या पेपरला बातम्या बितम्या काही मंत्र्यांच्या बरोबर ह्याचा फोटो त्याचा फोटो. आता आम्ही गेलो त्या दिवशी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, शिवराज सिंह चव्हाण होते. आम्ही तिथं बसलो, असे एक जण उभा राहिला, फोटो काढला. आम्हाला काय माहिती त्याचा धंदा काय. आम्ही म्हणणार आहे हे काय तुझा धंदा, फोटो काढतो म्हणजे सगळे आखरीतच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आत्ताच सांगून ठेवतो, यदा कदाचित कुणाचा चुकीचा फोटो माझ्या बरोबर आला तर ते मला माहिती नव्हतं, त्याने गुपचूप काढला हे आधीच सांगून ठेवतो, माझा काही दोष नाही. तरी मग माझ्या सिक्युरिटीला सांगतो, तिथल्या पोलिसांना सांगतो, हे बाबा गुन्हेगारी जगताशी संबंध, अंडरवर्ल्डशी संबंध असणारे कोणी तर फिरत असतील तर आमच्या जवळ येऊन देऊ नका. कार्यकर्त्यांनी पण ते लक्षात ठेवलं पाहिजे.